खरं तर निसर्गच आपल्याला जगायला शिकतो. या निसर्गाच्या सानिध्यात गेल्यानंतर आपल्याला त्याचा जवळून अनुभव घेता येतो. तर आज खास आपण निसर्गामध्ये एका भाजीच्या शोधामध्ये गेलो आहे. तर त्या भाजीचं नाव आहे कोळूची भाजी आणि ही भाजी ओळखायची कशी आणि ती कशी असते तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहात. तर चला,
मित्रांनो, santoshpathave vlog या यूट्यूब चॅनलवर सगळ्या मित्रांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आता पुन्हा आपण रानामध्येच आहे आणि इथे भाजी आहे, तिचं नाव आहे कोळू. तर आपण तिची रेसिपी पण बनवली होती, परंतु आज प्रत्यक्ष पुन्हा आलेलो आहे रानात. पण योगायोग तुम्हाला पण ती भाजी दाखवून देऊ. ती रानामध्ये कशी असते आपण प्रत्यक्ष घरी एका मित्राने आणून दिली होती, तर ती भाजी केली होती, पण ती रानामध्ये कशी असते ते पण तुम्ही बघाच्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ही आहे ती कोळूची भाजी आपण केली होती ती. तर तीच तिच्यासारखीच अनेक वनस्पती असतात. तर बघा, ही एक ती कोळू नाही, परंतु हे वेगळंच वनस्पती आहे आणि ही कोळू आहे मित्रांनो. तिचे थोडेसे पातळ पानं असतात, हिचे जाड पानं आहे. बघा, शेजारी शेजारी सारखेच वनस्पती असतात, पण ती भाजी पण ओळखता आली पाहिजे मित्रांनो. त्यासाठी रानात फिरायचा अनुभव आणि त्या भाजीचा पण प्रत्यक्ष तुम्हाला ओळखता आली पाहिजे. ही ही कोळू नाही मित्रांनो, तर हीच ती भाजी आहे. ही शेजारीच आहे, हे झाड पण शेजारी, हे पण शेजारी आहे. तर ही आपल्याला घ्यायची आहे मित्रांनो अशा पद्धतीने. तर तिचे कंद खूप खाली असतात आणि ती कंद कधी उपटून येत नाही, त्याच्यामुळं आपण कधी अशी उपटली तर हे बघा अशी मस्त उपटून येते आणि ही भाजी एकदम मस्त लागते. जी काय कांद्याची पात असते त्या पातीप्रमाणे ही भाजी, हे बघा. तर अशीच वनस्पत्या खूप असतात, त्याच्यामुळं ओळख नंबर खूप नवीन माणसाला अवघड जातं. तर हे हे पण कोळूच आहे. हे बघा, त्याला असे फळं पण आलेले आहे आणि हे पण कोळूच आहे मित्रांनो. कारण ते ओळखायचं थो थोडंसं अवघडच आहे, पण आपण कसं आहे, आपण कायम फिरत असतो, त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याचशा वनस्पत्या माहीतच आहे. हे पण कोळूचच आहे. तर बरंच धापा पण असतो त्याच्यामध्ये, वेगळं असतं. तर चला आता घेऊया भाजी गोळा करून. मित्रांनो, या भाज्या अशा रानातच असतात, त्याच्यामुळे खूप हिंडून फिरून या भाज्या गोळा कराव्या लागतात. हे बघा, इथं एक आहे, तर याला सफेद मुसळी पण म्हणतात. तर याच्या खूप आयुर्वेदामध्ये याचा उपयोग आहे मित्रांनो. चला आता हे आपण एवढे जमा केले आहे भाजी, अजून जमा करायचा आहे. चला तुम्ही कंटिन्यू बघा व्हिडिओ. तर अशा रानावनात पहिला पाऊस पडल्यावरच निघतात, कारण बघा हे गवत वाळलेले आहे, म्हणजे पहिलाच पाऊस पडला आहे आणि हे गवत बघा वाळलेले आहे आणि नवीन पण फुटायला सुरुवात झाली आहे. तेव्हाच या रानामध्ये भाज्या येत असतात. बघाल तर गवत पण मध्ये मध्ये हिरवे झाले आहे. अशी ही एक पावसाळ्याच्या तोंडावरच या भाज्या असतात. मित्रांनो, सकाळी सकाळी बरंच फिरलो आहे, काय भाजी जमा केली आहे, हा बरीच जमा करायची आहे. अशा पद्धतीने हा रानातला व्हिडिओ एकदम सुंदरसं दृश्य. पावसाळा चालू झाला आहे. इकडचा भाग म्हणजे राजूर <clears throat> हाच भाग आहे आणि ह्याच भागामध्ये कोणते भाज्या आम्हाला न्यायला यावं लागतं, त्याच्यामुळे खूप लांब येऊन अशा भाज्या रानातून फिरून जमा कराव्या लागतात. तर तुम्ही फक्त लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा जा, म्हणजे मग नवनवीन व्हिडिओ काढायला पण थोडंसं मला बा बरं वाटतं. <clears throat> लांब जाऊन तुम्ही जर व्हिडिओ कमेंट आणि लाईक करत नसाल तर मग थोडंसं व्हिडिओ पण काढायला <clears throat> बरं वाटत नाही मित्रांनो. तर सपोर्ट पण करा तुम्ही. चला आता <clears throat> जाऊया रानामध्येच. इथं बघा भात शेती आहे आणि इथे रोप टाकलेलं आहे भाताचं. अजून काय भाताच्या आवडणे पण चालू नाही मित्रांनो. चला आपण कोळूच्या भाजीवर गेलो होतो. या भाज पिशवीमध्ये ती भाजी आणली आहे. चला आता आपण ती काढूया. तर खूपच ती भाजी आणली लांबून जाऊन, तर अशा रानातल्या भाज्या खूपच अवघड आहे. हे बघा या पिशवीमध्ये ती भाजी आणली आहे, एकदम मस्त आहे. तर तुम्हाला पण दाखवतो किती आणली आहे. ही एकदम मस्त ताजी ताजी भाजी आहे बघा. हे बघा एकदम मस्त आहे. हीच ती कोळूची भाजी. तर वेगळ्या भागामध्ये फोडशीची भाजी म्हणतात, काय भागामध्ये तर याला वेगळीच नाव आहे. तर आमच्या भागामध्ये कोळू म्हणतात, तर त्याच नावाने आम्ही ओळखतो. तर ही एक सफेद मुसळी पण म्हणतात, म्हणजे सा सायंटिफिक नाव आहे ते सफेद मुसळी. तर अशा पद्धतीने या पिशवीमध्ये आणले आहे बरीचशी भाजी. तर तुम्हाला दाखवतो. हे बघा बरीचशी भाजी आता या परातीमध्ये काढून घेऊया. तर ही भाजी मस्त दे बघा कसं काय आहे. तर ही भाजी शोधण्यासाठी खूपच मेहनत घ्यावी लागते. पण आता या भाजीचा सीझन संपलंच, म्हणजे आता पाऊस पडला तेव्हाच ही कवळी कवळी निघते ना, त्याच्यामुळे ही भाजी थोडीशी नंतर निबरच होते. नंतर फुलं पण येतात, त्याच्यामुळे ते व्यवस्थित राहत नाही. बघा आता याला फुलं आहे, ते अशी फुलं येत असतात त्या भाजीला, त्याच्यामुळे नंतर मग ते एवढी खास होत नाही. पण जेव्हा ताजी असते ना त्या एक नंबर होती ही भाजी मित्रांनो. तर ही भाजी तयार कशी करायची ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. तर तो नसेल बघितला बघितला तर त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तो नक्कीच व्हिडिओ बघा ही भाजी कशी तयार करायची. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये ही भाजी आणली रानातून जाऊन, तर हाच व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा होता. म्हणलं आपण तर रेसिपी दाखवली आहे, पण मित्रांसाठी ही भाजी कशी कुठून आणायची ते दाखवलं नव्हतं. अशा पद्धतीने आपण ही भाजी तुम्हाला दाखवली रानात जाऊन कशा पद्धतीने फिरून आणावं लागते, कारण या सीझनमध्ये ही भाजी असते आणि त्याचे पण ठिकाणं असतात. ती भाजी अशा काय फिक्सड जागा असतात तिथं ती भाजी मिळते आणि तिथं जावं लागतं. तर मित्रांनो चला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि ज्याने अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल कलरचं बटन आहे, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू पुढील एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. आपले व्हिडिओ बघतच जा. सगळ्यांना बाय बाय.